की तुमचा प्रवेश हा इकडे तिकडे कुठे नसून स्वतः पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे, तेही मातोश्रीवर. मला तुम्हाला नावं घेऊन कोणाची सांगायची नाही आहे, पण आज जे सर्वत्र मी बघतोय, तुम्हीही बघत असाल, तुम्ही तर मीडिया आहे, ज्याला कोणाला तिकीटं दिले जात आहेत ना, आपण म्हणतो सामान्य कार्यकर्ता, जनतेतून आलेला माणूस, कोणालाही असं तिकीट मिळेल, पण आईबाबांचं मन कधी मारू नका आणि त्यांनी जो तुम्हाला शब्द दिला तो शेवटच्या क्षणापर्यंत पाळा. कारण की जगातली जी संपत्ती आहे ना, तुम्ही पुन्हा कमवू शकता, ती तुमच्याकडनं जाईल, ती तुमच्या हातात पण येईल, पण आईबाबांचं सुख आणि हे त्यांचं जे प्रेम आहे ना, ते खूप मौल्यवान असतं. ते सगळ्यांनाच लाभत नाही असं नसतं, पण मला लाभलं आहे, तुम्हालाही लाभलं असेल तर ते जपा.
नमस्कार, do Originals तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एकंदरीत थंबनेल बघून किंवा टायटल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा पॉडकास्ट देखील पॉलिटिकल पॉडकास्ट आहे. कारण की आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या राज्यामध्ये सध्या जे काही वारं वाहत आहे ते सगळं राजकारणाचं वारं वाहत आहे. आज कोण इकडे आहे, कोण तिकडे आहे, कोणाची युती होणार, कोण कुठल्या पक्षात जाणार, हे सगळं चालू असलं तरी कल्याण डोंबिवली शहरामध्ये जे काही राजकारण चालू आहे त्याच्यावरती प्रामुख्याने बोलण्यासाठी आपण वेगवेगळ्या गेस्टना आपल्या पॉडकास्ट स्टुडिओमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये बोलवत असतो. पण हे सगळं जरी होत असलं तरी एक कार्यकर्ता जेव्हा त्याच्या निर्णय क्षमतेवरती ठाम असतो आणि तो त्याचं शिक्षण, त्यांनी आत्तापर्यंत त्याचे असलेले विजन आणि भविष्यात त्याला काय करायचं याच्यावरती जेव्हा ठाम असतो तेव्हा तो काय निर्णय घेऊ शकतो याची एक ओळख, एक झलक मला या शहरातील राजकारणाला करून द्यायची आणि ह्यासाठीच आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत एक धाडसी निर्णय आपण म्हणू शकतो त्याच्यासाठी असं की आज आपण जरी म्हणतोय की शहरामध्ये एकंदरीत शिंदे गट असेल किंवा भाजप असेल या पक्षातून लोक इकडे आणि तिकडे हे सध्या चालू आहे. हे शहरातलं गणित हे मी प्रामुख्याने वेगळं सांगण्याची काही गरज नाही, आपण सगळेच पाहताय. पण या सगळ्याच्या व्यतिरिक्त एक धाडसी निर्णय एका युवकाने घेतला, शिक्षित युवकाने घेतला, हे मला ठामपणे सांगावंसं वाटतं. सो त्यांनाच आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलंय, ते म्हणजे योगेंद्र यशवंत भोईर. सर, तुमचं पॉडकास्ट स्टुडिओमध्ये do Originals स्वागत आहे. एकंदरीत तुमची राजकीय वाटचाल आणि सामाजिक वाटचाल जरी आम्ही बघत असलो सोशल माध्यमांवरती किंवा बातम्यांमध्ये, पण मला या परे जाऊन तुम्हाला विचारायचं आहे की योगेंद्र भोईर जे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उपजिल्हा प्रमुख म्हणून विराजमान झालेत आणि एकंदरीत शहरातील धुरा त्यांच्या हाती आले असं म्हणायला हरकत नाहीये. सो मला ह्या सगळ्या राजकीय आणि सामाजिक विषयावरती बोलण्याआधी मला या सगळ्या मागचा योगेंद्र, ज्याची शैक्षणिक वाटचाल, शैक्षणिक प्रवास नेमका कसा आहे तो मला विचारायला आवडेल.
बघा, दोन हजार चौदा दोन हजार पंधरा साली मी U P S C attempt केली.
U P S C attempt करताना मी एक धोरण घेतलं होतं की प्रशासकीय काम असेल, ज्या पद्धतीत चाललंय त्या पद्धतीमध्ये मला कुठेतरी असं वाटलं की काहीतरी बदल हवा आहे. तर ते बदल करण्यासाठी मी विचार केला की यू पी एस सी परीक्षा देऊया, ती पास करूया आणि एक बदलाच्या दृष्टीने आपण कुठेतरी त्याच्यामध्ये सामील होऊया. तर काही कारणास्तव ती परीक्षा मी एक थोडक्यासाठी मी ती पास करणं मी राहिलं. त्याचं गम नाही आहे, पण जे काही यू पी एस सी करताना मी शिकलो, जे काही मी इन्कल्केट केलं अभ्यासामधून, ते मी आज यू पी एस सीचा अभ्यास क्रमांक सोडल्यानंतर काही रोटरी फाउंडेशन असेल किंवा समाजकार्य असेल किंवा वेगवेगळ्या जे एन जी ओज असेल त्या माध्यमातून मी ते चालू ठेवलं. आणि तिथून म्हणजे यू पी एस सीपासून तर समाजकार्य, रोटरी आणि आज एक राजकीय म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणा किंवा एक समाजकार्य आज इथे करतोय आणि आज त्या माध्यमातून मी इकडे बसलोय, तुमच्याशी चर्चा करतोय.
आम्ही थेट अ, त्याच तुमच्या पॉइंटकडे येत होतो की तुम्ही जर इतकं विजन घेऊन, शैक्षणिक विजन घेऊन जर चालतायत, थेट कट टू महानगरपालिकेच्या रिंगणात एक उमेदवार म्हणून तुम्ही आज स्वतःला बघताय, याच्या मागचं नेमकं कारण काय?
बघा, असं कधी ठरवलं नव्हतं की मी महानगरपालिकेचे इलेक्शन्स लढवेन. माझं एक विजन होतं की माझ्या समोर म्हणजे जे मी बघतोय काही मूलभूत गरजा आहेत त्या लोकांच्या मला कुठे असं दिसतंय की पूर्ण होत नाहीये. तर मी असं ठरवलं की माझ्या माध्यमातून किंवा मी ज्या पार्टीसाठी काम करत होतो त्या पार्टीच्या इन्फ्लुएन्स खाली मी ते काम पूर्ण करेन. तर काम करता करता असं मला कुठे मला असं वाटलं, म्हणजे लोकांचाही तसं मला एक प्रतिसाद मिळाला की दादा तू हे काम करतोय तर मग त्या कामासाठी पूर्णपणे काय नाही उतरत. मग मी त्यांना विचारलं पूर्ण करायचं म्हणजे पूर्ण उतरायचं म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेचे जे इलेक्शन्स येतील त्याच्यामध्ये तुम्ही आमचे नगरसेवक म्हणून का नाही होत.
हं. अच्छा.
कधी असं बनायचं नव्हतं, म्हणजे असं कधी विजन नव्हतं की नगरसेवक बनायला पाहिजे किंवा नगरसेवक झालो पाहिजे. तर माझ्या ज्या विभागातील असतील किंवा वॉर्डातली लोक असतील त्यांनी हा मला प्रोत्साहन दिला की दादा तू चल आजपासून आमचा नगरसेवक झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर ते कुठे माझ्या डोक्यात तो किडा, मी किडाच म्हणेन, कधी असं ठरवलं नव्हतं की बनायचं, तो किडा मला चावला आणि आज मी इथे बसलोय.
मला ना तुम्ही उत्तरामध्ये ना मला दोन अ, शब्द खूप जास्त जवळचे वाटले, ते म्हणजे विभागाबद्दल बोललात ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मूलभूत गरजा. सो आज इतकी वर्ष निवडणुका होत आहेत, लोकप्रतिनिधी निवडून येत आहेत, नेते निवडून येतात, मात्र मूलभूत गरजा ज्या आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्या अजूनही त्रासदायक आहेतच. सो मला एक अ, छोटेपणा विचारायला आवडेल की तुमच्या माहितीप्रमाणे तुमच्या विभागातील तीन प्रामुख्याने भेड भेडसावत असलेल्या समस्या कोणत्या आहेत?
सगळ्यात पहिला जे आपण म्हणू बेसिक एम्युनिटी, पिण्याचं पाणी.
पाण्याची समस्या माझ्या विभागात असेल किंवा बा बाजूच्या विभागात असतील, ते मागच्या एक पाच सहा वर्षापासून सुरूच आहे आणि अजून पण चालू आहे. आत्ताचा प्रश्न म्हणायचं तर ते कुठे त्या समस्या सोडवायचा लोकप्रतिनिधी प्रयत्न करतायत, पण ते सुटत नाही. That is only temporary. एक बेसिक जे गरजा आहेत, जसे दुसरे म्हणायला तर एक ड्रेनेजची समस्या असेल, सांडपाणी व्यवस्थापन, ते चालूच आहे.
हं.
लोकसंख्या वाढत चालली आहे तर ऑब्व्हियसली ड्रेनेजची सिस्टम तर वाढणार आहे. It is in loop.
हं.
तर ते पण सोडवायचा प्रयत्न झाला पाहिजे. तर मी माझ्या माध्यमातून ड्रेनेजची समस्या असेल किंवा लोकांपर्यंत पाण्याची समस्या असेल, तर हे मागच्या तीन महिन्यापासून सोडवायचा प्रयत्न करतोय. माझ्याकडनं सुटलेले नाही आहेत, मी सुद्धा प्रयत्नच करतोय. तर मला असं वाटतं की इतक्या छोट्या मूलभूत गरजा आहेत त्या जर तीन महिने चार महिने सुटत नाहीये तर मग त्याला काहीतरी मला त्याच्यामध्ये खगोल अभ्यास करायला लागेल, त्याच्यामध्ये पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत उतरायला लागेल, तेव्हा जाऊन ते कुठे ते सुटू शकतात. आणि ते ग्राउंड लेवलला काम करायचं म्हणजे येणाऱ्या कॉर्पोरेशनचे निवडणुकी मला लढवावीच लागेल.
आपण बघतो ना, की राजकीय लोकं म्हटले किंवा कार्यकर्ते म्हटले, की त्यांच्या ना पारदर्शकतेवरती खूप जास्त प्रश्नचिन्ह असतो, की आज मी तुमच्याबरोबर बसलेला असेल, उद्या मी कुठे असेल किंवा माझे कार्यकर्ते सांगतील म्हणून मी कुठे असेल.
हम्म. हम्म.
ही सगळी पारदर्शकता आहे ना, ही कधीच लोकं त्याच्या मतदार त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. माझं असं म्हणणं आहे, की समजा तुम्ही निवडून आलात, तर ही जी पारदर्शकता जी आपण म्हणतोय, त्याच्यावरती कसं काम करणार?
हम्म. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आज मी एक पार्टीच्या माध्यमातून मी इथे बसलोय. यापूर्वी मी एक पार्टीचं काम करत होतो. पार्टीनी मला फक्त एक कार्यकर्ता म्हणून एक बळ दिलं. त्या कार्यकर्त्याच्या बळावरती मी जे काय माझ्या माध्यमातून कामं करत होतो, तो एक कार्यकर्ता म्हणूनच करत होतो. म्हणजे कार्यकर्ता म्हणजे कोण? सामान्य जनतेतून आलेला एक माणूस. मी कुठला पदाधिकारी किंवा मला कुठला असं स्पेशल पॉवर्स वगैरे काही नव्हते. मी लोकांच्या मध्ये फिरलेलो आहे, राहिलेलो आहे, तर त्यांच्या समस्या मी स्वतः अनुभव केलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने त्या कशा सोडवता येतील या माध्यमातून मी ते सोडवत होतो.
पण आता हे तुम्ही उत्तरामध्येच मला असं सापडलं, की नागरिकांशी जर संवाद साधायचा आहे, म्हणजे आता तुम्ही तर प्रयत्न करताय, जसं तुम्ही म्हटलात, की गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही सातत्याने कार्य करता आणि जे आपण बघतो पण आहे.
हम्म.
मात्र या व्यतिरिक्त जे मागचे काही नेते झाले, नगरसेवक झाले किंवा अ, लोकप्रतिनिधी झाले, यांनी केलेल्या चुका त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन करून तुम्ही नागरिकांशी संवाद साधण्यासाठी कुठले प्लॅटफॉर्म अ, क्रिएट करणार आहात, की तुमच्या डोक्यामध्ये काय योजना आहेत, की लोकांशी दैनंदिन संवाद झाला पाहिजे?
लोकांच्या जर समस्या सोडवायचं असेल ना, तर रस्त्यावरती उतरायला लागतं. मी या मागच्या तीन ते चार महिन्यात आहे ना, रात्री अपरात्री असेल, नऊ वाजता असेल, अकरा वाजता असेल, रात्री बारा वाजता असेल, चक्क मी रस्त्याचं काम रात्रीपासून तर सकाळी पाच वाजेपर्यंत टी शर्ट आणि शॉर्ट्समध्ये मी रस्त्याचं काम केलं आहे. आणि ग्राउंड लेवलला काम करायचं म्हणजे हेच काम करायचं आहे. जर नगरसेवक असेल किंवा इकडचा विभागाचा लोकप्रतिनिधी असेल तर तुम्हाला आहे ना त्या विभागामध्ये पार घुसावं लागेल आतमध्ये, कारण जोपर्यंत तुम्ही आतमध्ये जाणार नाही, शिरणार नाही, ग्राउंड लेवलचं काम करणार नाही, तुम्ही काहीच करू नाही शकणार.
हं.
बदल फक्त आपण बोलणार, बदल करतोय, विजन माझा आहे की मी बदल करणार, मी विकास करणार, ते विकास जागेवरती दिसलं पाहिजे. आणि ते कसं दिसणार माहिती आहे, तुम्ही जेव्हा जे काम करतात ना, लोकांच्या चेहऱ्यावरती तो आनंद आला पाहिजे की उद्या सकाळी जेव्हा मी त्या रस्त्यावरनं जाणार, रात्री जो मी रस्ता केलाय, जेव्हा लोक विचारतात ना हा रस्ता कोणी केला, अरे हा तो योगेंद्र थांबून यांनी रस्ता केला.
हं.
तो जेव्हा लोकांचा तो विचार असतो ना, अरे कुठे योगेंद्र, थांब मी त्याला भेटून सांगतो, अरे यार छान मस्त काम केलंस, मग ते मला असं वाटतं ते कुठेतरी बदल आहे. म्हणजे लोकांची जी मी केलेल्या कामानी त्यांच्या माझ्याकडे बघण्याची किंवा त्या लोकप्रतिनिधीकडे बघण्याची जी क्षमता असते, जी मी बदलली ना, त्यात आनंद आहे आणि तो लोकांचा आनंद मला आवडेल. आज मी करतोय आणि मी भविष्यातही तो आनंद त्यांना देत राहीन आणि त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे काम करतच राहणार.
आज आपण बघतोय ना, प्रत्येक विभागामध्ये असेल, प्रत्येक प्रभागामध्ये असेल, जरी चार जागा असतील तरी किमान पंधरा ते वीस इच्छुक उमेदवार आहेत आपल्या पूर्ण शहराची काय पूर्ण राज्यामध्ये सध्या ती अ, गोष्ट आणि त्याच्यामध्ये गैर असं काय नाही.
हम्म.
प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असेल की आपण कधीतरी अ, नेतृत्व करावं.
हम्म. हम्म.
या पार्श्वभूमीवरती मला विचारायला आवडेल की तुम्ही इतर उमेदवारांपेक्षा वेगळे कसे आहात?
बघा सर, कामं हे सगळेच करतात, पण प्रत्येकामध्ये लीडरशिप क्वालिटी नसते. कोणी कार्यकर्ता राहतो तर कोणी प्रतिनिधी बनतो, कोणी लोकप्रतिनिधी बनतो, तर कोणी नेता बनतो. तर आता जर आपण म्हटलं की येणाऱ्या महानगरपालिकेचे जे इलेक्शन्स आहेत, लोकांपर्यंत जो पोचू शकतो ना तोच उभा राहू शकतो. मी फक्त काम करतोय, काम सगळेच करतात, लोक पण करतात, पण ते काम करण्याचं ज्या दृष्टिकोन जो कोणी वापरतो ना, म्हणजे समजा एखादं काम करायचंय, त्या काम करायला विजन लागतं.
हं.
प्रत्येक गोष्टीमध्ये विजन आहे. माझ्या पूर्ण तुमच्या या पॉडकास्टमध्ये तुम्हाला एकच शब्द ऐकायला येईल, विजन. काम करताना ना बघा, दोन पद्धतीत काम होतो. एक स्मार्ट वर्क केला जातो, एक हार्ड वर्क केला जातो.
हं.
योगेंद्र भोईरला स्मार्ट वर्क करायला आवडतो, हार्ड वर्क मी नाही करत, मी स्मार्ट वर्क करतो आणि म्हणून मी दुसऱ्यांशी वेगळा आहे.
मी विरोधकांचा एक प्रश्न तुम्हाला विचारेल, तो म्हणजे असं की नागरिकांनी तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
नागरिकांनी माझ्यावरती विश्वास यासाठी ठेवावा कारण की मी उच्च शिक्षित आहे आणि आत्ता रस्त्यावरती उतरून त्यांच्यासाठी काम करतोय. जी कामं मागचे दहा पंधरा वर्ष ज्या लोकांनी केली नाही, त्यांनीच निवडून आणलेल्या लोकांनी केली नाही, तर ती कामं आज पण ते लोक करत नाहीये. जी कामं त्यांनी करायला पाहिजे होती, मी रस्त्यावरती उतरून करतोय, पण त्या त्या माझंही श्रेय ते फोटोमार्फत काढून ते स्वतः लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. पण कसं आहे, लोकांना आज दिसतंय की हे काम कोणी उभं राहून केलंय.
हं.
तर मला एक्स्ट्रा काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही लागत आहे, मी लोकांपर्यंत पोहोचतोय.
<clears throat> या व्हिडिओचा थंबनेल ज्या प्रेक्षकांनी बघितला आणि व्हिडिओ बघायला सुरू केला ना, त्यांच्या मनातला एक जो प्रश्न आहे, जो त्यांना खदखद होते किंवा हा प्रश्न कधी येणार आहे, तो प्रश्न मला पण विचारावासा वाटतं की या पक्षात येण्याआधी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात येण्याआधी तुम्ही एका एका पक्षामध्ये, भाजप पक्षामध्ये तुम्ही एक कार्यरत कार्यकर्ता म्हणून तुमची ओळख होती आणि तुम्ही ग्राउंड लेवलला ज्या पद्धतीने म्हणताय तसं काम केलेलं आहे. आमदार रवींद्र चव्हाण यांना निवडून देण्यासाठी तुम्ही अतिशय ग्राउंड लेवलवरती गल्ली बोळांमधनं फिरून तुम्ही काम केलेलं आहे. हे सगळं अचानक सगळं छान चालू असताना इतका मोठा निर्णय तुम्ही गेल्या दोन आठवड्यामध्ये घेतलात, याच्या मागे काय खास व्हिजन होतं की काही कारण होतं?
आत्ता जे तुम्ही मला मागे प्रश्न विचारले माझ्या कामाबद्दल, मला काम करायला आवडतं. मी मी तुम्हाला म्हटलं ना, मी कुठला पदाधिकारी आहे का नाही याचा मला फरक नाही पडत. मी एक कार्यकर्ता आहे, जनतेत उतरून काम करणार एक जनसेवक आहे. मी जनसेवक म्हणेन. मी काम करतोय, काम करणार, काम करत राहणार. पण ज्या पार्टीत मी मागे काम करत होतो त्या पार्टीचं एक अकरा वर्षापूर्वी खूप एक चांगलं विजन होतं. जेव्हा नरेंद्र मोदीजी निवडून आले, देशाचे पंतप्रधान झाले, त्यांनी युवकांना खूप प्रेरणादायक असे गोल्स दाखवले.
हं.
त्यांनी एक पिक्चर क्रिएट केला. खूप त्यांनी, मी म्हणणार नाही त्यांनी त्यांनी बरेच धोरणं दिली. मला त्या धोरणांचा आज उल्लेख करायची गरज नाही, कारण की ती धोरणं युवकांच्या तोंडी पाठ आहे, घरोघरी आहेत, तर त्यावर मी बोलणं हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हं.
कारण मोदीजींनी जी कामं केली आहेत तर ती सगळ्यांनाच माहिती आहे. नंतर मोदीजींच्या नंतर जर महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर देवेंद्र फडणवीस जे आहेत, आताचे जे सी एम आहेत, दोन वेळा ते सी एम निवडून आले आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनीही ते काम केलं, त्यांनीही ते विजन पुढे नेलं आहे. आणि त्यांच्यानंतर जर आपण डोंबिवली प्रभाग म्हटलं तर डोंबिवलीचे जे आमचे आताचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, आमचे रवी दादा, मी असं रवी दादा म्हणेन त्यांना, माझे आजही ते दादा आहेत, काली आहेत ते, उद्याही माझे दादा असणार आहेत. पण आताचे जे रवींद्र चव्हाण साहेब आहेत तर तेही त्या विजनमध्ये मला कुठे इन्स्पायरिंग वाटले, म्हणून इतक्या वर्ष मी काम करत होतो. पण आता पक्षाचं मी म्हणेन ते विजन इथे राहिलेलं नाहीये.
हं. हं.
म्हणजे स्थानिक लेवलला जर मी म्हटलं, ग्राउंड लेवलला, तर डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये किंवा या डिस्ट्रिक्टमध्ये, स्टेटमध्ये मी असं म्हणेल तर सर्वत्र तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. फक्त एकच काम चालू आहे, काय तर पक्षप्रवेश, फक्त पक्षप्रवेश, पक्षप्रवेश आणि पक्षप्रवेश. तर याच्यामध्ये मला असं वाटलं कुठे माझ्या कामाला रोडा येईल, माझं काम कुठे स्टॉप होईल.
हं.
त्याच्यापेक्षा मी विचार केला मीच कुठेतरी, हे माझी माझा स्वतःचा विचार आहे, मी माझा विचार घेऊन मी विचार केला की थोडासा साईडला होऊया.
हं, हं.
आणि मी म्हणेल की मी एक ग्रोईंग कार्यकर्ता आहे, मी वाढतोय, दिवसेंदिवस मी वाढतोय.
येस.
तर मला असं वाटेल की काम करण्यासाठी जर कुठला पक्ष जो वाढतोय आत्ता, त्यांचं स्टँड जर कुठे कोणी वाढतोय किंवा वाढवत नेतोय तर त्या पक्षाशी मी जोडलो आणि आम्ही दोघं मिळून आता येणाऱ्या महानगरपालिकामध्ये एकत्र काम करू आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यात वंडर्स दिसतील. आणि माझ्यासोबत युथ आहे, माझं कोणी विजन जे कोणी बघत असेल, समजा तुमच्या माध्यमातून बघत असेल किंवा अगोदर मी जे काय कामं केली आहेत, मी जे काय सोशल प्लॅटफॉर्म्सवरती ते टाकलेत, तर शंभर टक्के युथ प्रतिसाद देणार आहे.
लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या या सगळ्या तुमच्या अ, निर्णयावरती?
मी आहे ना मागच्या एक सात आठ दिवस अगोदर पक्षप्रवेश केला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये. तर मला असं वाटतं की मी जे काय सोशल प्लॅटफॉर्म्स ओपन करत होतो ना, सगळीकडे मी talk of talk of the town होतो, सगळ्याकडे मी ट्रेंडिंगच होतो, गुगल फीडवरती पण मीच दिसत होतो. पण ठीक आहे, त्याचा एक आनंद मला वाटला की मला एक टाइम असं वाटायचं की मी सगळ्याकडे दिसलो पाहिजे, तर ते दिसलं. पण ते इतक्या लेवलला जाईल मला असं वाटलं नव्हतं. आणि लोकांचा प्रतिसाद मला खूप पॉझिटिव्ह आला. एक सात आठ कमेंट्स मी फक्त बघितले ज्यांनी असं निगेटिव्ह निगेटिव्ह नाही म्हणत, ते पक्षवादी कमेंट्स दिले. पण ते जे कमेंट्स होते ना, तर मी असंच एक बघितलं त्यांच्या फीडवरती जाऊन, तर ते कुठल्या पार्टी रिलेटेड नव्हते. मी त्यांचा बोलतो ना, नो ओपिनियन जो असतो त्या नो ओपिनियनवाल्यांनीच कमेंट दिले. बाकी सगळ्यांनी मला एक चांगला प्रतिसाद दिला आणि मला प्रोत्साहनही मिळाला. त्या प्रोत्साहनानं मी आज इथे बसलोय, काम करतोय, काम एक काम करत आलोय. आता तुमचं इकडनं जे जे काय काम होईल तिकडनं मी परत दुसऱ्या कामाला जाईल.
मला ना एक अ, प्रश्न प्रामुख्याने विचारावासा वाटतो, जो माझ्या लिस्टमध्ये पण नाहीये, पण मा- माझ्या या प्लॅटफॉर्मचा फायदा जर मी नाही घेतला तर माझ्या पॉडकास्ट स्टुडिओचा काय उपयोग नाही.
अच्छा,
असा एक खोचक प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतंय की जसं तुम्ही म्हटलात की शहरामध्ये सगळीकडे पक्षप्रवेश वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे, मात्र एकमेव योगेंद्र भोईरचा प्रवेश असा होता की थोडं मातोश्रीवरती तो झाला.
नक्कीच विचारा. हम्म.
सो याच्या मागे तुमचे गुडविल असेल किंवा काय भावना आहे की बाबा सगळ्यांचे इथे मैदान, हॉल आणि इकडे लग्नांच्या हॉलमध्ये वगैरे प्रवेश सुरू आहे, पण योगेंद्र भोईरचा प्रवेश हा मातोश्रीवरती अ, पक्षप्रमुखांच्या हातून झाला, ही काय भावना आहे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जेव्हा माझं प्रोफाईल चेक केलं, मला असं सांगण्यात आलं, तर त्यांना माझं प्रोफाईल खूप रिच वाटलं.
हं.
आणि मला नाही माहिती, म्हणजे मला वरिष्ठांच्याकडनं मेसेज आला की तुमचा प्रवेश हा इकडे तिकडे कुठे नसून स्वतः पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे, तेही मातोश्रीवरती. आणि मी याआधी कधीच माझं मातोश्रीला जाणं झालं नाही, तर या योगायोगने तेही जुळून आलं. मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विनम्र अभिवादन करून मी त्या मातोश्री या जागी गेलो, माझा पक्षप्रवेश झाला, मी खूप आनंदी झालो. आणि मी फक्त आहे ना, मला वेळ नाही मिळाला की मला असं जस्ट सांगितलं की दोन दिवसात तुमचा पक्षप्रवेश मातोश्रीवरती करायचा आहे. तर मी विचार केला, अरे दोन दिवसात कसं काय पक्षप्रवेश, इतक्या लवकर कसं काय होऊ शकतो? तर मग मी त्यांना एक निरोप त्यांच्याकडनं घेतला की मी कोणाला घेऊन येऊ शकतो का पक्षप्रवेश करायला. त्यांनी सांगितलं तुम्हाला जितक्या लोकांना तुम्ही आणू शकता तेवढं आणा, दोन दिवसात तुम्ही किती आणणार. मग मी विचार केला दोन दिवसात मी तरी किती आणणार, पण मी फक्त माझ्या विभागात माझे कोणी मित्र असतील, माझा परिवार असेल, त्यांना एक आवाज दिला की आपल्याला दोन दिवसात पक्षप्रवेश करायचा आहे.
हं.
आणि त्या दोन दिवसात मी एक सहाशे साडेसहाशे लोक जमू शकलो. आणि याच्यात एक चांगली गोष्ट अशी झाली की त्याच्यामध्ये साडेतीनशे चारशे लोक ही माझे येणारे महानगरपालिकेला बहुतेक माझे मतदार मला मतदान करणारच, कारण की मी ज्या पद्धतीत त्यांना दोन दिवस अगोदर सांगितलं तर ते दोन दिवसात ते लोक आले.
हं.
आणि माझा जो प्रवेश झाला ना, इतका भव्य झाला, मला वाटलंही नव्हतं की इकडं एवढं इतकं भव्य होईल. साहेबांनी एवढं प्रेम दिलं, एवढं आदर दिलं आणि माझ्यासोबत आलेले जे काही लोक असतील, कार्यकर्ता असतील, जे जे काही माझे मला सपोर्ट सपोर्टर्स असतील, साहेबांनी त्यांच्याशी संवाद साधला, माझ्या फॅमिलीशी संवाद साधला. म्हणजे मी जेव्हा त्यांच्या बाजूला बसलो ना आणि मला इतकं पॉझिटिव्ह वाईब आलं की मला असं कधी वाटलंच नाही की जो व्यक्ती माझ्या शेजारी बसलाय तो एक माजी मुख्यमंत्री आहेत, एक पक्षाचे प्रमुख आहेत.
Yes, yes, yes.
म्हणजे आज जर म्हटलं तर एक पक्ष आहे त्यांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. बघा, मी आत्ता पण मी बोलता बाळासाहेब ठाकरे जसं येतो ना, ते गुजबम्स येतात. आणि हे बाय the way हे त्यांच्या हाताने शिवबंधन मी बांधून घेतलेलं आहे. तर ती जी वाईब मला त्यांच्याकडनं आली ना, तो मला असं वाटलं की मी आता सगळं जिंकलोय. मी तर विसरूनच गेलो की येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शन्सला मला जायचंय. मी तर म्हणजे बोलतो ना, भारावून गेलो. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश करायची आणि मला ते खूप आवडलं.
तुम्ही इथले स्थानिक म्हणून ओळखता, तुम्ही आगरी समाजाचं प्रतिनिधित्व करताय, अ, इथले स्थानिक डोंबिवलीतले रहिवासी आहात. लहानपणापासून इथे कसे इलेक्शन्स, कसे निवडणुका होत आहेत, तुमच्या प्रभागामध्ये कसे होत आहेत, आजूबाजूच्या प्रभागामध्ये कसे, याची तुम्हाला खूप चांगली आयडिया आहे.
सगळे बघ.
पण तसे राजकारणात तुम्ही नवीन आहात, कारण तुम्ही यावेळेला स्वतः उमेदवार म्हणून आहात. सो ह्या पार्श्वभूमीवरती मला विचारायला आवडेल की आता तुम्ही ऍक्टिव्हली काम करताय, लोकांना भेटताय वगैरे, या अशा परिस्थितीमध्ये मोठ्या राजकीय पक्षाकडून कुठलं राजकीय दबाव तंत्र जर वापरलं गेलं तुमच्या, तुमच्यासाठी, तर त्याला तुम्ही कशा पद्धतीने तयार आहात?
नाही, दबाव जरी मला असं तर कोणी दबाव करणार नाही माझ्यावरती, कारण की असं तर कुठे घडत नाही. पण जर असं कुठे घडलं तर मी सक्षम आहे त्यांना उत्तर देण्यासाठी. आणि भाई गावाला आहे, किती शिक्षण झालं असेल तर गावाला इज गावाला. मी गावाला आहे तर गावाल्यांसारखं मलाही उत्तर देता येतं.
योगेंद्र भोईर अ, समजा आता पक्षामध्ये काम करताय आणि फ्युचर तुमचं ब्राईट आहे ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय, एखाद्या वरिष्ठ नेत्याला, स्वतःच्याच वरिष्ठ नेत्याला कधी कामाच्या वेळी जर उत्तर करण्याची, चुकीच्या प्रवृत्तीला उत्तर देण्याची वेळ आली तर योगेंद्र भोईर कशा पद्धतीने ट्रीट करेल?
शंभर टक्के त्यांना मी त्यांची चूक नाही दाखवणार, पण मी त्यांना हे दाखवायचा प्रयत्न करेल की टेक्निकली मी किती पद्धतीने मी बरोबर आहे. मी असं नाही म्हणणार ते चूक आहेत, मी असं दाखवायचा प्रयत्न करेल की मी कसं बरोबर आहे.
एखाद्या वॉर्डमध्ये तिकीटं आता दिली जातात, आता पॅनल सिस्टीम कल्याण डोंबिवली पहिल्यांदा तशी अनुभवते त्या पद्धतीने. सो तुम्हाला असं वाटतं का की फक्त राजकीय नात्यांमुळे बऱ्याचदा सीट्स उमेदवारी दिली जाते?
शंभर टक्के.
कशा पद्धतीने?
मी आज नवखा आहे राजकारणमध्ये. मला तुम्हाला नावं घेऊन कोणाची सांगायची नाही आहेत, पण आज जे सर्वत्र मी बघतोय, तुम्हीही बघत असाल, तुम्ही तर मीडिया आहे, ज्याला कोणाला तिकीटं दिले जात आहेत ना, आपण म्हणतो सामान्य कार्यकर्ता, जनतेतून आलेला माणूस, कोणालाही असं तिकीट मिळत नाही.
हं.
पास्टमध्ये तुम्हाला तुमचं हिस्ट्री पाहिजेच. You should be connected to politics by hook or by crook. तुमचं भूतकाळ हा राजकीय असलाच पाहिजे, तर आज तुम्हाला राजकीय तुमचं वजन असेल या क्षेत्रामध्ये.
येस.
बाकी मी कोणाची नावं घेणं मला योग्य नाही वाटणार.
बरं, मी Podcast च्या शेवटाकडे येतो, पण एक प्रश्न मला प्रामुख्याने विचारावासा वाटतो की दोन हजार अठरा पासून तुम्ही सातत्याने काम करता, तुम्ही सातत्याने दिसताय. ह्या दोन हजार अठरा पासून त्याच दोन हजार पंचवीस पर्यंत, आता एका महिन्यात दोन हजार सव्वीस सुरू होईल, या एक या कालावधीमध्ये अशी कुठली एखादी स्वतःला असं अनालाइज करतो आपण रात्री अंथरुणावरती पडल्यानंतर की यार हे आज नाही व्हायला पाहिजे होतं माझ्याकडून, सो अशी कुठली एखादी चूक आहे का की ती तुम्हाला राजकीय दृष्ट्या त्रास देते थोडीशी?
नाही, अशी कुठली चूक मला मी असं म्हणेन राजकीय दृष्टीने मला कुठलीही असं वाटत नाही की चूक, चुका जीवनात होतच असतात, पण राजकीय दृष्टीने कुठली चूक मला अशी जाणवत नाही की मला कुठली मी घेतली असेल किंवा माझ्याकडनं घडली असेल. मी काही डिसिजन्स घेतलेत, तर तुम्हाला माहिती आहेत मी काही डिसिजन घेतलेत, ते डिसिजन आहे, ती चूक नाही आहे.
Yes, yes.
आणि डिसिजन माणसाने घ्यावा घ्यायलाच पाहिजे, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे, तर चेंज हे झालंच पाहिजे.
तुम्ही मगाशी एका उत्तरामध्ये असं बोललात की रवींद्र चव्हाण, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे आहेत ते तुमचे राजकीय गुरु आहेत आणि तुम्ही त्यांना दादा म्हणता. सो इतके वर्ष त्यांच्यासोबत काम करताय, आम्हाला प्रेक्षकांना नक्की एक सुखद आठवण, म्हणजे अशा आठवणी बऱ्याच असतील, पण अशी एक प्रामुख्याने तुम्हाला सांगावीशी वाटते अशी एखादी सुखद आठवण त्यांच्यासोबतची?
प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर एक आठवण नाही आहे, खूप खूप आठवणी आहेत. तर असं ते आठवण सांगणं मला असं खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे दोन हजार अठराला मी प्रवेश केला ते दोन हजार पंचवीसपर्यंत असे बरेच काही प्रोग्राम असतील, काही कार्यक्रम असतील, दादांचा सहवासमध्ये मी काम केलं आहे, त्यांचा आशीर्वाद माझ्यावरती नेहमी राहिला आहे, प्रेम माझ्यावरती राहिला आहे.
हं.
पण एक शेवटची आठवण म्हणजे जर मला जी कुठली आठवत असेल जी चांगली, तर आत्ता जे मागे गणपती गणेशोत्सव झाला ते माझ्या घरी आले होते आणि आम्ही जस्ट एक सोफ्यावरती माझ्या बसून आम्ही काय कॅन्डिड आमचे फोटोज आहेत, तर ते आता कधी असं मी मोबाईल वगैरे असं तर जातं, ते कधी कधी माझ्या फीडमध्ये ते अजून पण येतं, तर ते बघून मला छान वाटतं की माझे गुरु आहेत. आणि कायम बघा, गुरु हा गुरुच्या स्थानी कायम असतो, मग ते शालेय जीवनापासून असेल का आतापर्यंत माझ्या राजकीय वाटले, गुरु हा गुरुच असतो, तो कायम गुरुच राहणार.
आपला पॉडकास्ट ना बरेचसे यंग पिढी पण बघते किंवा तुम्ही ज्यांच्याबरोबर उठता बसता सगळे लोकं बघतात. पण मला असं वाटतं की लोकांना असं नको वाटायला की योगेंद्र भोईर फक्त आणि फक्त राजकीयदृष्ट्या काम करतायत, राजकारणामध्येच आहेत. जर इतकं शिक्षण घेतलं, यू पी एस सी पर्यंत ते जाऊन आलेत, तर आम्हाला विचारायला आवडेल की योगेंद्र भोईर राजकारणाव्यतिरिक्त काय काय करतात, त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत?
मी आहे ना एक व्यवसाय, माझा एक कन्स्ट्रक्शनचा माझा व्यवसाय आहे. त्याच्या अतिरिक्त मला शूटिंग खूप आवडतं. मी डिस्ट्रिक्ट लेवल आणि स्टेट लेवलपर्यंत मी शूटिंग माझं झालेलं आहे. तर काही व्हिडिओज जर तुम्ही माझ्या फीडवरती बघितलं तुम्हाला ते मिळेल. आणि जेव्हा मी फ्री टाईम असतो ना तर मला बॉडी बिल्डिंग करायला आवडतं. पण आता जे काय कामं जे चालली आहेत, म्हणजे राजकीय काम माझं करतोय, त्याच्यात मला व्यायाम करायला मिळत नाही. तर मी मुलांना म्हणजे माझ्या एजच्या मुलांना पहिला सांगेल की जर तुम्ही काहीच करत नसाल ना तर कमीत कमी जिमला जा आणि व्यायाम तरी करा. आणि कसं आहे, हेल्थ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हेल्थ is wealth आपण असंच बोलत नाही, तर हेल्थ इम्पॉर्टंट आहे.
येस.
आणि बाकी तर मला वाचण्याची खूप आवड आहे. त्याच्यापेक्षा मी असं म्हणेल की मी खूप फास्ट लर्नर आहे. मला जर कोणी काय शिकवायचा प्रयत्न केला तर मी खूप लवकर शिकतो आणि हे तुम्हाला माहिती आहे.
हो.
आणि माझं जे शिक्षण आहे ते आज मला दिसतंय की मी इथे बसलो आहे, आज तुमच्याशी बोलतोय आणि आज एक पक्षाचा उपजिल्हा प्रमुख म्हणून मी इथे बसलोय आणि त्या पक्षाने इतका मान दिलाय, तर नक्कीच मला असं वाटतं की येणाऱ्या दोन महिने किंवा तीन महिन्यामध्ये परत तुम्ही माझा हाच पॉडकास्ट एक परत घ्याल, त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी आकडे तुम्हाला दिसून येतील.
येस. अ, अगदीच खरंच शेवटच्या प्रश्नाकडे येतो तो म्हणजे असं की ना अ, कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा असं राज्यामध्ये असेल, सध्या राजकीय वातावरण आहे आणि बॅनरने जी आपली प्रथा बनली आता की शहरभर बॅनर लावणं वगैरे, आपण पण ते सगळेच करतो त्याच्यामध्ये, असं नाही की तुम्ही नाही लावत आहे दुसरे लावतात वगैरे असं. पण तुमच्या बॅनरमध्ये ना प्रामुख्याने एक वेगळेपण असं आहे सगळ्या बॅनरपेक्षा, जे मला अट्टहासाने सांगावं असं वाटतं, ते म्हणजे की तुमच्या बॅनरमध्ये तुम्ही आईचं नाव पण कॉन्स्टंटली ठेवलेलं आहे. ठीक आहे. सो मला या माझ्या सीटचा फायदा घेऊन तुम्ही डायरेक्ट थेट कॅमेऱ्यात बघून एक तीस ते चाळीस सेकंद आई वडिलांशी बोलायचं आहे. तुम्ही जे आता जे धावपळीतलं तुमचं चालू आहे सध्याचं शेड्यूल आम्ही बघतोय, एक स्वतःला काहीतरी प्रॉमिस असतं की आई वडिलांसाठी काहीतरी करायचंय वगैरे, की ह्या दगदगीत राहून जात आहे. सो मी एक तुम्हाला वेळ देतो की तीस चाळीस सेकंद फक्त आई बाबांशी, कारण आई बाबा प्रत्येक काम आज तुमचं जवळून बघताय आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीला प्रेरणा देतात. म्हणजे लिटरली परवा आम्ही तुमची वेळ घेण्यासाठी घरी आलेलो तेव्हा कोणतरी माणसं बसले आणि विषय चालू होता, तर बाबांनी सहज त्या व्यक्तींना असं म्हटलं की त्याला करायचंय ना तर करू दे, त्याला कोणी शिकवायला जाऊ नका. सो बापाचा इतका मोठा हात तुमच्या मागे आहे, आईचा आहे. इतके बॅनर बघतोय आपण, मोठे मोठे फोटो असतात, पण योगेंद्र भोईरच्या बॅनरवरती आईचं नाव नेहमी दिसतंय. सो मी असं सांगू इच्छितो की तुम्ही एक पन्नास सेकंद आई वडिलांशी बोला.
बघा, आज मी जे इकडे बसलोय ना, त्याची पुण्याई माझ्या आई-बाबांची आहे. आई-बाबा आपल्याला फक्त जन्म नाही देत, ते आपल्याला घडवतात. आपल्या जीवनातले जर पहिले गुरु असतील ना, तर ते आपले आई आणि वडील असतात. आणि जसं आता अ, विक्रांतजींनी म्हटलं की तुम्ही तुमच्या आईचं नाव तुमच्या नावाच्या पुढे लावतात, तर त्याचं अ, प्रामुख्य इतकंच आहे की मी एवढंच म्हणेन की स्वामी तिन्ही जगांचा आई बिना भिकारी. मी आज इकडे बसलोय ना, तर अ, मी मला ही जी काही अपॉर्च्युनिटी आज मिळते ना, मी लोकांपर्यंत पोहोचतोय, ते माझ्या आई आणि वडिलांमुळेच मिळते. मी जेव्हा हा एक मोठा निर्णय घेतला एक राष्ट्रीय पक्षातून दुसऱ्या पक्षाकडे वळण्याचा, तर सगळ्यात पहिला मी माझ्या आई-वडिलांकडे हा प्रस्ताव ठेवला की आई, माझा असा असा एक विषय आहे, अ, मला थोडंसं एक बदल घडवायचा आहे. तर त्याच्यात जर कोणी मला हिंमत दिली असेल, सर्वात पहिला माझी आई होती, त्यानंतर माझे वडील आणि मग माझी फॅमिली होती. तर मी इतकंच सगळ्यांना सांगेल की जगात तुम्ही सगळं जिंकू शकता, पण आई-बाबांचं मन कधी मारू नका आणि त्यांनी जो तुम्हाला शब्द दिला तो शेवटच्या क्षणापर्यंत पाळा. कारण की जगातली जी संपत्ती आहे ना, तुम्ही पुन्हा कमवू शकता, ती तुमच्याकडनं जाईल, ती तुमच्या हातात पण येईल, पण आई-बाबांचं सुख आणि हे त्यांचं जे प्रेम आहे ना, ते खूप मौल्यवान असतं. ते सगळ्यांनाच लाभत नाही असं नसतं, पण मला लाभलंय, तुम्हालाही लाभलं असेल तर ते जपा आणि त्यांची अशीच माया त्यांच्यावरती ठेवा. आई तर आपल्यावरती माया कायमस्वरूपी करतच असते, तर तिचं तसं म्हटलंच आहे ना, मायेचं पदर आहे तिचं. तर तसंच त्या पदरेमध्ये मी लहानाचा मोठा झालोय. मी किती मोठा झालो तरी माझ्या आईसाठी मी तो योगूच असेल, योगीच असेल. तर मी एवढंच सांगेल सगळ्यांना की आई आणि बापावरती तुमची माया ठेवा, त्यांच्यावरती प्रेम ठेवा, त्यांनी जे काय तुम्हाला आज्ञा देईल त्या आज्ञेचं पालन करा.
सो एकंदरीत अ, या पॉडकास्टच्या माध्यमातून आणि ह्या राजकीय पेहरावाच्या मागे जो असलेला एक मुलगा असेल किंवा जो तुमचा उ- उद्याचा नगरसेवक असेल, हा दाखवण्याचा प्रयत्न माझ्या शेवटच्या प्रश्नातून होता. अ, तुम्हाला काही आणखी प्रश्न पडले असेल किंवा तुम्हाला आणखी काही योगेंद्र भोईर यांच्याबद्दल असेल किंवा आणखी कोणाचा पॉडकास्ट तुम्हाला बघावासा वाटत असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा पॉडकास्टचा एपिसोड कसा वाटला किंवा योगेंद्र भोईर यांची ही पूर्ण आपण कारकीर्द पाहिली, वाटचाल जी सुरू झाली आहे जस्ट, ही कशी वाटली ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.